उद्धव ठाकरे गटातील भूमपरंडा मतदारसंघाचे माजी आमदार Dnyaneshwar Patil यांची प्राणज्योत मालवल्यानं धाराशिव जिल्ह्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. कोण होते ज्ञानेश्वर पाटील, त्यांची राजकीय कारकीर्द काय होती ते आपण जाणून घेऊयात. ज्ञानेश्वर पाटील हे वडाप गाडी चालक होते. मराठवाड्यात शिवसेनेचे वारे वाहत होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या झंझावती प्रचार सभा, वाढती शिवसेना यामुळे परंडा ते बार्शी वडापची गाडी चालवणारे ज्ञानेश्वर पाटील शिवसेनेकडे आकर्षित झाले. शिवसेनेने सुरुवातीला परंडा तालुका प्रमुखपदी ज्ञानेश्वर पाटील यांची नियुक्ती केली. दिलेल्या संधीचं सोनं करत पायाला भिंगरी लावून त्यांनी भूम परंडा तालुक्यात शिवसेना वाढवली. बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक अशी ज्ञानेश्वर तात्या पाटील यांची ओळख झाली. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेल्या परंडा नगर परिषदेत बिनविरोध नगरसेवक झाले. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भूम परंडा वाशी मतदारसंघातून प्रथमच त्यांनी निवडणूक लढवली. काँग्रेसचे ज्येष्ठ आमदार महारुद्र बप्पा मोटे यांचा पाच हजार मताच्या फरकानं पराभव केला आणि भूम परंडा वाशी मतदारसंघात ज्ञानेश्वर पाटील यांच्या माध्यमातून शिवसेनेचा भगवा फडकला. ज्ञानेश्वर पाटील पहिल्यांदाच आमदार झाले. नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे तात्यासाहेब गोरे यांचा तीन हजार मतांच्या फरकानं पराभव केला. ज्ञानेश्वर तात्या पाटील हे दुसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे भाचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार कैलासवासी महारुद्र बप्पा मोटे यांचे चिरंजीव राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे यांनी सलग तीन वेळा ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचा पराभव केला होता. दोन हजार एकोणीस साली या नेत्याच्या मतदारसंघात एंट्री झाली ती तानाजी सावंत यांची. पक्षाचा आदेश मानून तानाजी सावंत यांच्यासाठी ज्ञानेश्वर तात्यांनी काम केलं आणि मतदारसंघात भगवा फडकवला. शिवसेनेतल्या बंडखोरीनंतर धाराशिव जिल्ह्यात दोन गट पडले होते. एकीकडे खासदार ओमराजे निंबाळकर तर दुसरीकडे शिंदे गटातले तानाजी सावंत आणि ज्ञानराज चौगुले यांचा गट होता. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत ठाकरेंसाठी लढणाऱ्या नेत्यांमध्ये आमदार कैलास पाटील आणि माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील हेच सोबत होते. मात्र एके दिवशी ज्ञानेश्वर तात्या पाटील यांनी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची मंत्रालयात भेट घेतली. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात सर्वांच्या भुवया उंचवल्या होत्या. ज्ञानेश्वर पाटील हे लवकरच शिंदे गटात दाखल होणार का अशी चर्चा जिल्ह्यात रंगू लागली होती. मात्र त्यांनी शेवटपर्यंत ठाकरेंची साथ सोडली नाही. पक्ष अडचणीत सापडला असताना स्वतःच्या मतदारसंघात शिवसेनेला बळ देण्यासाठी ज्ञानेश्वर पाटील सक्रिय झाले होते आणि मातोश्रीहून आदेशाची वाट पाहत त्यांनी भूम परांड्यात तानाजी सावंतांविरोधात दोन हजार चोवीसच्या विधानसभेला मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली होती. मात्र नियतीच्या मनात काही औरच होतं. दोन ऑक्टोबर रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास ज्ञानेश्वर पाटील यांची पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये प्राणज्योत मालवली आणि ठाकरेंच्या निष्ठावान शिवसैनिकानं अखेरचा जय महाराष्ट्र केला.